नारायणगावात बांधकाम कामगार योजनेचे तीन तेरा वाजलेले दिसले. ढसाळ नियोजनामुळे महिलांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागला. बांधकाम कामगार योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाच्या वतीने गरजूंना भांडी तसेच पत्र्याची मोठी पेटी वाटप आज नारायणगाव येथे करण्यात येणार होते. यासाठी आयोजकांनी ठराविक वेळाने ठराविक लाभधारकांना किट नेण्यासाठी बोलवले होते. लाभधारक महिला या सकाळी 7 वाजल्यापासून या ठिकाणी नंबर लावून बसल्या. मात्र पावसाअभावी अधिकारी व पाहुणे उशिरा आल्याने वाटप 3 वाजता सुरू झाले. दरम्यान गर्दी वाढत गेली व 4 वाजेपर्यंत येथे 1,500 ते 2,000 महिला व पुरुषांची गर्दी जमली. वाहनांमुळे वाहतुकीचा खेळ खंडोबा झाला. या ठिकाणी सोसायटीमध्ये राहत असलेली मुले, रुग्ण यांचे प्रचंड हाल झाले. तर सकाळपासून उपाशी नंबर लावून बसलेल्या महिलांना उन्हामुळे चक्कर आली. वाढत्या गर्दीत धक्काबुक्की सुरू झाली. आयोजकांचे ढसाळ नियोजनामुळे हजारो महिलांना मनस्ताप सहन करावा लागला. पूर्ण रस्ता ब्लॉक झाल्याने शेवटी आयोजकांनी वाटप बंद केले. 1200 लाभार्थींपैकी 70 ते 80 जणांना किट मिळाले, परंतु तालुक्याच्या अनेक गावातील नागरिकांना मात्र दिवसभर धक्काबुक्की खाऊन हताश होऊन तसेच परतावे लागले. भीक नको पण कुत्रा आवर असे म्हणण्याची वेळ या योजनेचे पैसे देऊनही लाभार्थींना म्हणण्याची वेळ आली आहे. Bureau report, Samaj Darpan.
घरी
तारीख दुसरी जाहीर केली.
तारीख जाहीर केल्यानंतर इथं यायचंय परत.
इथं नाही, जागा सांगा.
तुम्हाला त्यावेळेस जागा कळवली जाईल, त्यावेळेस इथं यायचंय. आता सर्वांनी आपल्या आपल्या गाड्या काढून घ्या. सर्वांनी आपल्या गाड्या काढून घ्या. कॅम्प बंद करण्यात आलेला आहे.
गणेश भाऊ, आमच्या रोडला एक कॅम्प ठेवलेला आहे. त्या कॅम्पची कुठलीही कल्पना न देता आमच्या येणाऱ्या जाणाऱ्या सगळ्या पोरांना त्रास होतोय. आणि रस्त्याला किती गाड्या आहेत हे इथं आता इथं पत्रकार परिषद चालू आहे.
हा जो तुम्ही आयोजित केलेला आहे, याच्यावर तुम्ही आणलेलं आहे, या पेट्या कशा पद्धतीने वाटल्या जातात?
ग्रामपंचायतीची परवानगी वाघ साहेबांच्या इथे या साईटवर या, इथं काय गोंधळ चाललाय तेवढा बघा.
माझं नाव दिलीप भगत.
भगत जे बांधकाम कामगार आहेत त्या बांधकाम कामगारांना हे संच वाटप असतं गव्हर्नमेंटकडून, तर त्याच्यासाठी साईटवरती कोणत्या ज्या साईटवरती काम चालू असेल किंवा चालू साईटवरतीच हा कॅम्प घेतला जातो. इथं चालू साईट आहे, इथं बांधकाम कामगारांना बोलून त्यांना पेटी वाटपाचं काम चालू होतं.
साहेब, 2 ते 2.5 हजार रुपये, 2 ते 2.5 हजार लोक इथं जमलेली आहेत. ही जमलेली सगळेच बांधकाम कामगार आहेत का?
2 ते 2.5 हजार नाही, पण याच्यामध्ये आता आज 1200 लोकांपर्यंत टोकन दिलेले आहेत. साधारणपणे 1200 लोक इथं आलेले असतील असं आपण धरूया. याच्यामध्ये बांधकाम कामगार किती आहेत हे सांगणं आपल्या हातात का नाही, तर जी लोक येतात ती लोक बांधकामाचा
साहेब, नियोजनाचा अभाव आहे या ठिकाणी. फार मोठी ट्रॅफिक झालेली आहे, हा रस्ता खराब आहे आणि या ठिकाणी तुम्ही रस्त्यामध्ये ट्रक उभा केलाय, मुलांना जाणं अवघड झालेलं आहे. या ठिकाणी रुग्ण आहे. अशा पद्धतीचं ढसाळ नियोजन करून कशा पद्धतीने तुम्ही वाटप करताय आणि तुम्हाला हे वाटप करायला परवानगी कोणी दिली आहे?
तुमचा ट्रक जागेवर राहू द्या, पण आज मला सांगा, एक माणूस जाऊ शकत नाही अशा मोटरसायकल तुम्ही रस्त्याला लावल्या.
हे बघा, हा रस्ता तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघा. आम्ही कुठल्या यानी परिस्थितीत या रस्त्याने जातो येतोय.
दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही बांधकाम किती पैसे घेता?
साहेब, तुम्ही एक विचारा मला, त्यांनी कुठल्या सोसायटीची परवानगी घेतलेली का इथं कॅम्प करताना?
सकाळपासून चाललेलं आहे.
ज्यांचा फॉर्म भरायचा आहे त्याचे 500 रुपये घेतले जातात.
500 रुपये घेतले. 500 रुपयाची पावती आहे का तुमच्याकडे? सरकारची पावती आहे का?
सरकारची पावती त्यांना प्रत्येकाला 1 रुपयाची दिली जाते.
1 रुपयाची पावती आणि 500 रुपये घेतला जातो.
साहेब, काय भगिनींचं अशी तक्रार आली, तुम्ही सक्तीने रक्तदान करायला लावताय.
नाही, असं अजिबात नाहीये.
कारण रक्तदान सक्तीने करायला लावताय असं सांगितलं जात आहे.
पुकारलंय की रक्तदान जे आहे ते ऐच्छिक आहे म्हणून.
रक्तदान कोणासाठी केलं जात आहे?
रक्तदान नाहीये हे.
मग?
त्याच्यात ब्लड घेतला जातं आणि 92 प्रकारच्या टेस्ट तुम्हाला फ्रीमध्ये गव्हर्नमेंट करून देतो.
गव्हर्नमेंट करून देणार आहे. ते आजही या ठिकाणीच आयोजित.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.